गर्भवासासाठी लय काकुलती गर्भवासासाठी.
लय काकुलती गर्भवासासाठी, लय काकुलती गर्भवासासाठी.
लय काकुलती गर्भवासासाठी, लय काकुलती गर्भवासासाठी.
नागरी पोटी काय भय, नागरी पोटी भयकारी, नागरी पोटी भयकारी, नागरी पोटी भयकारी. तुम्हा
तुम्हा पावे इच्छादार, तुम्हा पावे इच्छादार, तुम्हा पावे इच्छादार, तुम्हा पावे इच्छादार, तुम्हा पावे इच्छादार. नायका कुळती गर्भवासासाठी न धरी पोटी भय काय. तुकोबाराय सांगतात, जर गर्भवासाचं दुःख जर भोगायला आलं, तुका म्हणे मज गर्भ, तुका म्हणे मज गर्भवासी सुते घालावे आम्हाशी. कारण का गर्भवासाचं दुःख जे आहे, कारण का म्हणले आम्हाला भोगायला आलं तर चालेल. काय म्हणले? भोगायला आलं तरी चालेल, आम्ही ते भोगू, असे तुकोबाराय सांगतात. लक्षात घ्या. कारण का 2 मिनिटं फक्त कुंभमेळा विचारा, कारण का कुंभमेळा चालू आहे, महाकुंभमेळा प्रयागराज कुंभमेळा भरतो. किती ठिकाणी भरतो? कुठं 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 कुठं? हरिद्वार. मग तुम्ही जाऊन पुढे सांगायची जास्त गरज नाही. मग कुंभमेळा तिथंच का भरतो? कुंभमेळा तिथंच का भरतो?
हो
विठ्ठल विठ्ठल.
नीट ऐका विषय. कबीराची संपत्ती खाली पडली पुढे समुद्रामध्ये. समुद्राचं मंथन झालं, मंथनामध्ये 14 रत्न आले आणि 14 रत्न आल्यानंतर देवाचा राजा कोण? इंद्र. आणि दैत्याचा राजा कोण? बळीराजा. बृहस्पती गुरु झाले. आणि ती बळीराजा, आणि त्या बळीराजाने काय केलं? ते अमृत उचललं. काय केलं? अमृत उचललं. अमृत उचलून काय केलं? कारण का नियमाप्रमाणे देवाच्या इशाला काय असतं म्हणजे ठरलं होतं का नियमानं, एक तुम्हाला एक आम्हाला. पण देवाच्या नावाच्या बाजूला सूर आलता आणि दैत्याच्या बाजूला अमृत आलता. पण देवांची तमीच काय केलं? हा नाही केला, चांगला नाही केला. कारण का अमृत त्यांना आपलं मिळू दिलं नाही. ती मोहिनीचं रूप घेतलं आगे वगैरे वगैरे विषय बरोबर आहे सांगतो, तो नाही सांगतो.
ए, मला
परंतु ज्यावेळी ते अमृत उचललं, बळीराजा लक्षात आलं की आपल्याला काय या अमृत मिळू देणार नाही.
येतंय सरक म्हणणं
बळीराजाने ते अमृत कुंड उचललं कुंभ आणि आज हिथं मुक्काम केलं की उद्या हिथं मुक्काम करत नका, पुढे जाऊन मुक्काम करायचं.
ते हात ना लावू. मग होय ए माऊले माझं नको काढू.
असं 4 ठिकाणी मुक्काम केले.
हा हा
कारण का आणि 5व्या दिवशी ते अमृत परत माघारी आलं.
बस आहे खाली, बस खाली. हा ए अरे गप बसा की,
पुन्हा सांगितलं, गरुडा सांगितलं.
गप बसा नाही तर घरी जावा.
गरुड हा कुणाचा भाऊ? बळीराजाचा भाऊ. दिती आणि आदिती दोन पत्न्या होत्या त्याला, लक्षात घ्या. आणि त्या टायमात असताना सांगितलं आपण भाऊ अमृत वाटून घेऊ. आणि अमृत वाटून घेऊ नंतर आपलं एक भाग्य चांगलं आहे महाराज. आपल्या महाराष्ट्रामध्ये एक दिवस होतो अमृत पिसायला. कुठं होतं? नाशिकला होतं. ही भाग्य आपण लक्षात ठेवा.
नको रे ते मला वाटत.
म्हणून या 4 ठिकाणीच कुंभमेळा भरतो, बाकीच्या ठिकाणी कुंभमेळा भरत नाही.
ए पाहिजे इथे
कुठं कुठं? नाशिक, प्रयागराज, हरिद्वार आणि उज्जैन या 4 ठिकाणी कुंभमेळा. पाचवं ठिकाण नाही. विठ्ठला विठ्ठल.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
माझं
पुन्हा एका गर्गवासासाठी तुकोबाराय सांगतात. कारण का स्वामी महाराजांच्या अवतारात प्रगट झाले.
माझ्या हातात आहे.
कारण का आयवने संभव, ते कशी मूर्ती आहे? आयवनी संभव आहे. त्यांना जन्म नाही आणि येणे बी त्यांचं पण नाही, लक्षात ठेवा. येणं नाही, जाणं नाही, त्यांच्या सोयीच्छे. त्यांचं कसं आहे? सोयीच्छेने येणे, सोयीच्छेने निघून जाणे. प्रसंत कसं असतं देवाचं? सोयीच्छेने येत असतात, सोयीच्छेने निघून जात. आणि स्वामी प्रगट झाले आणि देवीदास नावाचे महात्मे होते, त्यांच्या इथं काय कार्यक्रम चालू होता?
काय कार्यक्रम चालू आहे? काय तुमचं बघा, सांगा जाऊ का हे कार्यक्रम होते? काय कार्यक्रम होते त्यावेळेस? बाळाचं बारसं होतं आणि ते बारसा असताना ते पत्रवाळ्या जी होत्या, पत्रवाळ्याचा ढीग साचला होता. आणि ढीग साचल्यानंतर त्या ठिकाणी तिथं गजानन महाराज तिथं गेले आणि त्या पत्रवाळी बसतायचे, तिथं अन्न घ्यायचे आणि खात होते. काय करायचे? अन्न घेऊन खात होते. हे पाहिलं कोणी? पाहिलं कोणी? बंकटला. कोणी? बंकट. आणि पाहिल्यानंतर त्यांनी पाहिलं, कारण का मूर्ती पाहिल्या पाहिल्या म्हणजे ही तेजस्वी मूर्ती आहे, हा महान योगी कुणीतर आहे. हा महान योगी असल्यामुळं, कारण म्हणले महाराज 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 इथं काय खातात तुम्ही? चला घरात, चला घरी, चला घरात, तुमची घालतो. त्यांना घरामध्ये आणलं महाराज, देवी नसलं घरामध्ये ताट वाढलेलं महाराज, जसा काला करावा तसा सगळा काला केला महाराज.
ए अरे गप्प बसा ते, गप्प बसा की. ए मी येत नाही, घरी जा, घरी जा, ओरडू नका, गप्प बस, गप्प फिरके, गप्प बस.
आणि महाराज खात होते महाराज. आणि खात असताना महाराज उठले आणि जेवण झाल्यानंतर आणि कुठं आले? गंगेला आले. त्याचा बंकट पळत आले.
गप्प बघा ते, आता सांगतो.
महाराज महाराज या ठिकाणी गुरं ढोरे बसतात, कारण का पाणी कसं आहे?
ए आवाज नको करू रे, कान फुटते.
खराब पाणी आहे. परत तुम्हाला चांगलं बिसलेरीतलं पाणी देतो.
घरी जावा, आवाज करायचा.
महाराज म्हणजे मला नको, मला हेच पाणी प्यायचंय. काय सांगितलं महाराजांनी? मला हेच पाणी प्यायचंय. महाराजांनी तिथं ते पाणी काय केलं? त्या गंगेचं पाणी पिले. आणि महाराज, कारण का बंकट महाराज आमच्या घरी तुम्ही चला. आणि घरी आले महाराज. घरी आल्यानंतर सेवा चालू केली महाराज. कुणाची? गजानन महाराजांची सेवा चालू केली.
ऐकलं.
गुरु चरण ठेविता भाव आपोआप भेटे देव, आपोआप भेटे देव, आपोआप भेटे देव.
हो, बस नाही.
गुरुचरणी ठेविता भाव आपोआप भेटे देव, आपोआप भेटे देव, आपोआप भेटे.
म्हणून गुरुजी भजावे,
म्हणून गुरु देव लावे,
म्हणून गुरुजी भजावे,
म्हणून गुरुचे बघावे,
रूप ध्यानासी आणावे, रूप ध्यानासी आणावे, रूप ध्यानासी आणावे, रूप ध्यानासी आणावे.
म्हणून गुरुचे भजावे, रूप ध्यानाची आणावे, रूप ध्यानाची आणावे, रूप ध्यानाची.
कारण का बंकटलानी इतकी सेवा केली स्वामीजी, गजानन महाराज इतकी सेवा केली. गुरु परमात्मा परशु,
गुरु परमात्मा
गुरु हा परमात्मा परशु,
गुरु परमात्मा
ज्याचा दृढ विश्वासो देवतयाचा अंगेला, देवतयाचा अंगेला. आणि स्वामी एका ठिकाणी थांबलेच नाही. स्वामी उठले आणि काय केले, गपचूप निघून गेले. आणि निघून गेल्यानंतर स्वामी गेल्यानंतर शंकराचं मंदिर होतं, शंकराच्या मंदिराच्या पाठीमागे गेले आणि पाठीमागे जाऊन महाराजांचा मंत्र काय होता, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते. दोन्ही हाताने काय करायचे, हा चुटकी वाजवायचे, गण गण गणात बोते. मला कोणी शिकले काय? हा गण गण गणात बोते.
गणगण गणात
तुम्ही बोलू नका बरं, खाली बसलेले लोक गण गण गणात बोते, गण गण गणात बोते.
हा दाब दाब. अरे अरे गप ए, अरे गप ए, ए, शांत बस ना पाहुणे.
कसे गजानन महाराज प्रकट व्हायचे आणि कसं प्रसन्न व्हायचे लोक.
ऐकून द्या ना. ए, ए.
जर त्यांचं भगवंताचं नाही म्हटलं
ए, ए, शांत ए, शांत.
आणि त्या टायमात तिथं गेल्यानंतर महाराज तुम्ही असं जाऊ नका, कारण का परत त्यांना घरी आणलं गजानन महाराजांनी व्यंकट स्वामींनी. आणि महाराजांची सेवा इतकी केली, लक्षात ठेवा. गुरु चरणी ठेविता भाव प्रमाणे सांगितलं, गुरु हा संत कुळीचा राजा,
गुरु हा संत कुळीचा राजा,
हा गुरु हा प्राण विसावा माझा,
गुरु हा प्राण विसावा माझा,
गुरु विना देव नाही दूजा,
गुरु विना देव नाही तुझा,
पाहता त्रिलोके. गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा संत कुळीचा राजा,
हो, बरोबर आहे ना.
गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा संत कुळीचा राजा.
आले का? कुठला
आणि त्यावेळेस एकाने मला काशीमध्ये नवस केला गजानन महाराजांचा.
दिसतोय की कोण पाहिजे? दिसतोय का नाही?
काय केला? गजानन महाराजांचा नवस केला. गजानन महाराजाला काय करेन, चिलीम दिला
आला बघा. बरं ना.
आणि गांजा दिली.
इकडचं विणेकरी कुठे दाखवलं?
नवस केला कुणाला? गजानन महाराजाला केला महाराज. आणि गजानन महाराजापाशी आले महाराज. आल्यानंतर भरपूर संत महंत सिद्ध आणि ऋषी सगळे बसलेले होते. आणि सगळे बसल्यानंतर हा माणूस काय केलं तर साईडला आपल्या कोपऱ्यात बसला.
मग कलर लागतो.
कृपा दृष्टीसे न्याळले. ए म्हणजे इकडे, म्हणजे काय म्हणजे ती चिलीम कर बाजूला, चिलीम
विणेकरी.
चिलीन.
चिलीम कर. आवाज मोठा चिलीम म्हणला. गजानन महाराज म्हणजे कुणी म्हणलं नाही एवढं, चिलीम म्हणल्यावर जोरात आवाज आला. हो. आणि त्या टायमाला चिलीम बाहेर काढली. म्हणजे महाराज म्हणजे गांजा पण आणलं.
ते आपले.
म्हणजे मळ आणि गांजा मारला महाराज. चिलीम भरली आणि चिलीम भरल्यानंतर जानकी सोनार म्हणून होता. जा म्हणजे तुझ्या घरी म्हणजे काय आहे, पित्रपाठ आहे. आणि पित्रपाठासाठी जाऊन म्हणजे इस्तू येऊन ये आणि चिलीम पेटव. आणि त्यांच्या पैसे येंद्र सांगितलं म्हणजे महाराजाला चिलीम पाहिजे.
अय आत.
काय पाहिजे? इस्तू पाहिजे. चिलीम नाही पाहिजे, इस्तू पाहिजे आता. आणि इस्तू पाहिजे म्हणजे लक्षात ठेवा. आणि त्यावेळेस महाराज त्या महात्म्याने सांगितलं, हा योगी आहे.
हो सर का ते महाराजांनी सांगितलं नाही फिरवायचं माहित.
ही विणेकरी आहे ना, दिसायला पाहिजे.
योगी हा दुर्लभ तो म्या देखिला साधने.
येतोय ना अक्क. येऊ मागो माग.
पाहता पाहता मना
हा तो योगी आहे म्हणजे हो.
ए यार लगेच
मग स्वतःच्या म्हणजे काय म्हणजे योगाच्या जोरावर चिलीम पिता येत नाही. असला कुठं महाराज असतो काय गांजा पिणारा?
कस का? हा ओ जरा पुढे या ना, ह्यांना बोला पुढे.
जानकी सोनार न म्हणा. जर एवढा योगी जर असेल स्वतःच्या सामर्थ्यावर चिलीम चिलीम पिटून दाखवाय. महाराजांकडे जाऊन सगळं वर्णन केलं महाराज. आणि वर्णन केल्यानंतर महाराजांनी काय केलं? योग्याचा वापर केला आणि त्याच्या जोरात चिलीम पिटवली महाराज. चिलीम कुठली होती? चिलीम कुठली होती?
नाही माहिती नाही मला. ए जाऊ दे, जा घरी चल.
चिलीम वैराग्याची होती आणि दूरभक्तीचा काल.
फोन दे. घरी जा.
चिलीम वैराग्याची होती
ए शिरे करतोय का काय?
आणि धूर भक्तीचा काल.
ए काय?
ढाला ढाला ढाला.
आणि महाराज महाराज ब्रह्मण करीत करीत काय केले, निघाले महाराज. आणि कुठं आले? अकोल्यामध्ये आले. आणि अकोल्यामध्ये आल्यानंतर गजानन महाराज त्या टायमा गजानन महाराज आल्यानंतर त्या टायमात काय झालं, भास्कर नावाचा एक शेतकरी होता.
शिरे ए शिरे
आणि नवनाथ ग्रंथामध्ये कोण होता आडमुठ शेतकरी?
शिरे कसला आहे बघ ना, शिरे कसला खच्ची झालाय.
आडवं तसंच हे आडवं होतं. आडवंग होतं हे बी. कोण? त्याचं नाव भास्कर लक्षात ठेवा. आणि पाणी घेतलं महाराज खांद्यावर त्यांनी, पाणी घेऊन ते निघाले.
ए मागायला लागले तुला बोलायला.
आणि गजानन महाराज तिकडून आलेले होते. आणि गजानन महाराज आलेलं पाहिलं, ते म्हणजे मला तहान लागली, मला पाणी दे. ते म्हणले दिवसभर मला म्हणजे शेतामध्ये काम करायचं आहे, तुमच्या म्हणजे फुकट खाऊ लोकांना काय केलं म्हणले. कारण का भारतामध्ये फक्त म्हणजे काय आपले व्यवहार झालेत म्हणजे फक्त हे लोक म्हणजे खायचं आणि नुसतं हिंडायचं, आणि काय कळतच नाही. कोण म्हणले? भास्कर म्हणले महाराज. आणि त्या भास्करनं म्हटल्यानंतर गजानन महाराज पुढे आले. तिथे एक हिर कुरडी होती महाराज, हिर कुरडी. आणि त्या हिर कुरडी असता त्या हिरीमध्ये पाय सोडले गजानन महाराज. आणि काय केलं, आपलं मंत्र चालू केला.
किती रेट चालल्या? 11.
गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते. अक्षरशः दोन्ही बोटाच्या अशा उक्या मारून मारून रक्त निघालं महाराज. आणि तवा गजानन महाराज हात मारला, हे भगवंता तुमचे गुंतला हरीच्या दासा वेळ का सकया लागेला श्री देवा. कुण्या कामात गुंतलेला आहेस? मीराबाई साठी घेतो विष प्याला,
मीराबाई साठी घेतो विष प्याला,
मीराबाई साठी घेतो विष प्याला.
मीराबाई साठी घेतो विष प्याला.
माझीचा झाला पाय.
दामाजीचा झाला पायवार, दामाजीचा झाला पायवार.
देवा मीराबाईसाठी 20 पेलं, 20 पेलं नाही हाताचं म्हणजे रक्त निघालं. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, तरी पाणी येत नाही.
झूम कर ना.
देवा भक्तासाठी तू काय काय केलं लक्षात ठेव.
माऊल्याचा फोटो काढ.
चौथा महाराजांचं काय केलं महाराज? हो मळा गुरुफळा महाराज, कांदा मुळा भाजी आवडे विठाबाई,
हो माऊल्या चांगले. चप्पल चांगली.
मुळा भाजी कांदा मुळा भाजी अवघे विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी.
काय
लसूण मिरची कोथिंबीर, लसूण मिरची कोथिंबीर, लसूण मिरची कोथिंबीर, लसूण मिरची कोथिंबीर. अवघा झाला माझ्या हाती, अवघा झाला माझ्या हाती.
काय आणायचं?
कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई,
ए वाढायचं. दादाला बोलव ना. अरे उद्या दादाला बोलव.
कांदा मुळा भाजी
वाढतो काय ना?
कांदा मुळा
आज मी गाण्याला बोलवलं. अरे दादाला बोलव म्हणलं.
भाजी अवघी विठाबाई माझी.
दादा
कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई,
हे अक्का करून देते मला. मोबाईल सरळ कर ना भडवे.
कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई
हे भगवंत, स्वतः भरानंतर शेत खुरपले महाराज, शेत खुरपले. हो, शेत खुरपले. आणि माझ्या पसी यायला एवढा वेळ लागतो.
मी करू का 5 मिनिट? काय करायचं इथं?
गजानन महाराज म्हणले, महाराज गजानन किती वेळ लागतो लक्षात ठेवा.
थांबायचंय पण. थांबायचंय. हा थांबायचंय. झुम थांबायचंय. थांबायचं तर थांब करू द्या.
आणि भगवंतानी सांगितलं, भगवंत सगळं माहीत असत.
हो मग.
भगवंत परीक्षा पाहत असतात भक्ताची सुद्धा, लक्षात ठेवा. भगवंत मला सांगितलंय, भगवंत एक येत नाही. हो, कारण चोकोबरायासाठी लक्षात ठेवा. काय केलं भगवंताने? हा, ढोरं वल्ले, लक्षात ठेवा.
दादाला
हे गजानन महाराज म्हणतात, देवा चोकोबाचे ढोरं वल्ले, तो ढोरं ढोरं वल्ले. हो, चोकोबाची बहीण सारंग धरा बहीण
अय बाळा सरळ
सारंग धरा चोखोबाची बहीण सारंग धरा.
हाका मारी दार उघडा.
सगळ्यांचं तोंड काय म्हणतो?
हाका मारी वैरी दार उघडा, हाका मारी वैरी दार उघडा, हाका मारी वैरी दार उघडा, दार उघडा.
करू का मग मी? वर्डन त्या बोलले मला नको सांगू.
बहीण
वर इकडे आई.
सारंग धरा चोखोबाची बहीण सारंग धरा.
सारंगधर.
आता बहीण का झालं, कशामुळे झाले आणि किती दिवस साडी नेसून बाळापण करावं लागलं, ते सगळं वर्णन सांगितलं कीर्तनात. का सांगायची गरज नाही तेवढं वर्णन सांगायचं. कारण देवा नित्य स्त्रीचे बाळापण स्नेह करे जनार्दन. एकनाथ महाराज म्हणतात, देवा एवढं काम तुम्ही केलं, लक्षात ठेवा त्यांचं, माझ्यासाठी काय येत नाही. त्या टायमाला भगवंतानी काय केलं, जसे आता विहिरीला पाणी लागते ना तसं झरे वाहायला सुरुवात झाली महाराज. आणि विहीर भरून वाहायला. त्या टायमात त्या वारकऱ्याने विचार केला, आयुष्यभर या संसारामध्ये म्हणजे काय केलं, म्हणजे आयुष्य घालवलं, परंतु म्हणजे काय आयुष्यामध्ये केलं नाही.
ए बस रे, आवाज नका.
फक्त म्हणले एक म्हणले सद्गुरू महात्म्याने मध्ये हिरीला, कोरड्या हिरीला 12 किती किती वर्ष, 12 वर्ष हिरीला पाणी नव्हतं, गोटे होते, दगड होते आतमध्ये. महाराजांनी पाणी आणून दिलं. त्यांची जर सेवा आपण जर केली आणि सेवा केल्यानंतर का म्हणजे आपल्याला पाणी भेटणार नाही. म्हणून ते सांगतात भजन करू
कुमारी
ये ये
कुमारी मुबारक कुमाई, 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 मुबारक कुमाई.
ए काय व्हायले राणा व्हायचा व्हिडिओ काढलाय.
तीन चरणाचा विचार केला आहे म्हणून महाराज अभंगाच्या शेवट चरणात.